महाराष्ट्रामध्ये नव्या विमानतळाची घोषणा नाही, सुरू असलेली कामेच गतिमान करत महाउड्डाण घेण्याचे स्वप्न हा अर्थसंकल्प दाखवतो. वाढवण बंदराजवळ विमानतळ उभारण्याची घोषणा यापूर्वीच करण्यात आली. हे विमानतळ 2030 पर्यंत सुरू करण्याचा संकल्प या अर्थसंकल्पामध्ये सोडण्यात आला. महामुंबई परिसरामध्ये हे तिसरे विमानतळ ठरेल. गडचिरोली नव्या विमानतळाचे सर्वेक्षण आणि अन्वेषणाची कामे सुरू. रत्नागिरी विमानतळाची 147 कोटी रुपयांची कामे सुरू. अकोला विमानतळ विस्तारासाठी आवश्यक निधी देणार. अमरावतीच्या बेलोरा विमानतळाचे काम पूर्ण. 31 मार्च पासून या विमानतळावरून विमानसेवा सुरू होणार. नागपूर आंतरराष्ट्रीय विमानतळाचे श्रेणीवर्धन आणि आधुनिकीकरण खाजगी सहभागामधून करणार. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे 85% काम पूर्ण. येत्या एप्रिलपासून प्रवासी वाहतूक सुरू होणार. तीर्थक्षेत्र शिर्डी विमानतळावर लवकरच रात्रीच्या वेळीही विमान उतरवण्याची सुविधा देणार.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.